नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा नवीन वाटेल, पण जर तुम्ही जुने असाल तर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल आणि आपल्या चॅनलचाही विषय तुम्ही पाहिला असेल की तुम्हाला जर दहावी किंवा बारावी पास तुम्ही असाल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरतून सरकारी नोकरी मिळण्याची चान्स जास्तीत जास्त असतात आणि जास्तीत जास्त असा चान्स असतो तो म्हणजे डिफेन्समध्ये किंवा फोर्समध्ये किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा पोलीस भरती अशा भरत्यांमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओही तसाच आहे. आपण याच्या आधी कालचा जो व्हिडिओ होता तो पाहिला असेल की B R O म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, याच्यामध्ये एस के टी म्हणजेच स्टोअर कीपर आणि एम एस डब्ल्यू म्हणजेच मित्रांनो मल्टी स्किल्ड वर्क यासाठी काही वेकेन्सी आल्या होत्या, जवळजवळ आठशे शहात्तर वेकेन्सी आहेत मित्रांनो. याच्याबद्दल सविस्तर माहिती त्या व्हिडिओ तुम्ही सांगितली होतीच. जरी तो व्हिडिओ पाहिला नसेल, सिम्पल हा व्हिडिओ झाल्यानंतर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याचबद्दल हा व्हिडिओ आहे मित्रांनो की याच्यामध्ये तुम्ही की तो फॉर्म कसा भरायचा आहे, म्हणजे आपल्याला हा हा जो फॉर्म आहे तो ऑफलाईन भरायचा आहे आणि ऑफलाईन भरून झाल्यानंतर तुम्हाला पन्नास रुपये फी आहे, ती कशी काय करायची ती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि सिम्पल पुण्याचा ॲड्रेस आहे दिघीचा, तो ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तोही तुम्हाला इथे मिळून जाईल. अशाच प्रकारचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा पोलीस भरती, S S C G D किंवा डिफेन्सबद्दल सरकारी नोकरी याच्याबद्दल जर नवीन नवीन अपडेट हवे असतील नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच स प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही बघता Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर अशा प्रकारे मित्रांनो हा फॉर्म आहे, तुम्ही ते बघू शकता फॉर्म कसा आहे काय ते. वरती जर तुम्ही पाहिलं तर बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन याच्याबद्दल पूर्णपणे डिटेल हा फॉर्म दिलेला आहे. यामध्ये जर विचार केला ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो टू दोन हजार बावीस, त्याच्यानंतर please fill up to application in capital letters, म्हणजेच तुम्हाला पूर्णपणे हा फॉर्म जो आहे तो कॅपिटल लेटर्स म्हणजेच पूर्णपणे मोठ्या अक्षरांमध्ये भरायचा आहे तुम्हाला, डायरेक्टली मी सांगतो. त्यामध्ये कंट्रोल नंबर तुम्हाला ते नाही टाकलं तरी चालण्यासारखं आहे मित्रांनो. याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की application must be submitted in A four size seventy five G S M bond paper, म्हणजे आपला जो झेरॉक्सला पेपर यूज होतो त्याच्यावरती तुम्हाला हा जो आहे तो प्रिंट करायचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला सिम्पल जो पहिला आहे मित्रांनो की नेम ऑफ पोस्ट, म्हणजे तुम्हाला नेम ऑफ पोस्ट काय करायचे की तुम्ही एम एस डब्ल्यू किंवा एस के टी याच्यापैकी एक पोस्ट तुम्हाला इथे टाकायचे. त्यानंतर serial number of post in advertisement, म्हणजे तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ही पोस्ट जी आहे तुम्ही जो कालचा व्हिडिओ पाहिला किंवा तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटची जी काही पी डी एफ आहे ती मिळाली त्यामध्ये हा तुम्हाला सिरियल नंबर मिळून जाईल. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला इथे फोटो लावायचा आहे, फक्त तीन महिन्यापेक्षा जास्त ओल्ड नसावा असं तुम्हाला इथे फोटो लावायचा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये साईज त्यांनी काय सांगितले फोर बाय फायचा, म्हणजे फोर बाय फायचा तुम्हाला इथे फोटो लावायचा, पासपोर्ट साईज तुम्ही इथं लक्षात घेऊ शकता. रिक्रुटमेंट सेंटर कुठे आहे मित्रांनो, जी आर एफ सेंटर पुणे, म्हणजेच तुम्ही इथे बघू शकता की ग्रीफ सेंटर पुणेमध्ये तुमची ही रिक्रुटमेंट चालणार आहे. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली ही संधी आहे की महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये ही भरती होणार आहे. त्यानंतर तुम्ही कॅटेगरी which apply, म्हणजेच तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये अप्लाय करता तुमची कास्ट इथे नमूद करायची. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट येते म्हणजे विंटेज इन मार्क, म्हणजेच तुम्हाला मार्क याआधी किती होते तुमच्या शाळेमध्ये किंवा तुमच्या बारावीमध्ये दहावीमध्ये ते तुम्हाला इथे नमूद करायचे आहे.
Percentage of marks obtained in each essential each take qualification, म्हणजेच तुम्हाला दहावीमध्ये दहा पन्नास टक्के असतील, साठ टक्के तुम्हाला इथं करायचे आहेत. Additional claim as per C O L पंधरा. आता हे तुम्हाला काय आहे मित्रांनो, ते तुम्हाला पुढे सांगेन मी व्हिडिओमध्ये. एक पी डी एफमध्येच ह्याच्याबद्दल एक त्यांनी डिटेल दिलेली आहे, ते तुम्हाला इथे कळून जाईल आणि टोटल तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो सहावा पॉईंट असा आहे की whether belong to minor community if in which community, म्हणजे तुम्ही जर वेदर कम्युनिटी म्हणजे यापैकी जर मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट वगैरे असाल तर तुम्हाला येस तर येस करायचं आणि तुमची ती कम्युनिटी तिथे लिहून द्यायची. त्यानंतर whether belong in economic weaker म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये तुम्ही असाल तर येस किंवा येस करायचं, नो किंवा नो करायचं आहे, परंतु तुम्हाला इथे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट देणं गरजेचं बंधनकारक राहील मित्रांनो. त्यानंतर आठवा पॉईंट आहे मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव ब्लॉक लेटर म्हणजेच कॅपिटलमध्ये तुम्हाला पूर्णपणे लिहायचं आहे, जे दहावीच्या सर्टिफिकेटवर आहे तसंच इथं लिहायचं आहे. त्यानंतर आपल्या वडिलांचं नाव, त्यानंतर नेक्स्ट ते म्हणजे आपली डेट ऑफ बर्थ, मग तुमची डेट ऑफ बर्थ अशी डेट, मंथ आणि इयर अशा प्रकारे तुम्हाला इथे नमूद करायचे आहे. त्याच्यानंतर आपलं परमनंट हाऊस ॲड्रेस जो तुमच्या आधार कार्डवर आहे तो तुम्ही ते लिहा, बेस्ट राहील मित्रांनो. त्यानंतर प प्रेझेंट पोस्टल ॲड्रेस तोच लिहा जो तुम्हाला तुम्ही प्रेझेंटमध्ये जिथं राहता, म्हणजे आधार कार्डवर दिला तर तो बेस्टच राहील मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट येतं म्हणजे ॲप्लिकेशन फी डिटेल्स. तुम्ही ॲप्लिकेशन फी डिटेल आपल्याला इथं पन्नास रुपये आहे. तुम्ही पन्नास रुपये कसे भरलेत, name of name of bank जी आहे तुमची एस बी आय असेल, H D F C, Axis ती काय असेल ते, ऑनलाईन पेमेंट रेफरन्स तो I D तिथं तुम्हाला टाकायचा आहे, ट्रान्झॅक्शन डेट आणि अमाऊंट तुम्हाला इथे नमूद करायचे. त्यानंतर नेक्स्ट आहे म्हणजे if candidate belong to more than one category mention in para four above may indicate his dual triple category separately in following boxes using the observation. यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्ही जर सर्व्हिसमॅन असाल किंवा सन ऑफ ग्रेप असाल किंवा तुम्ही whether any brother J R एफमध्ये असाल, मग तुमचा ब्रदर वगैरे असेल किंवा तुम्ही N C C B certificate केलेलं असेल किंवा सी सर्टिफिकेट असेल किंवा whether in C P L असेल, whether in J N K migrate असेल किंवा आर you sportman जर तुम्ही असाल तर तुम्हाला येस ते येस करायचं आहे, नो किंवा नो करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट येतं म्हणजे एसेन्शियल क्वालिफिकेशन, जे आपलं दहावी बारावीचं पूर्णपणे डिटेल आहेत, म्हणजे तुम्हाला नेम ऑफ एक्झाम टेन्थ असेल, ट्वेल्थ असेल ते तुम्हाला टाकायचं आहे, year of passing I T असेल ते तुम्ही इथं नमूद करायचं आहे, board of university, subject, marks, out of marks आणि पर्सेंटेज ऑफ मार्क हे तुम्हाला नमूद करायचं आहे इथे. त्यानंतर टेक्निकल एज्युकेशन जे काय आहे तुमचं, टेक्निकल जे काय असेल तुमचं ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स. तर ड्रायव्हिंग लायसन्स कोणकोणते आहे तुमचं एल एम व्ही म्हणजे लाईट मो मोटर व्हेकल जे आपलं फोर व्हीलरचं ते लायसन्स. त्यानंतर एच एम व्ही म्हणजे हेवी मोटर व्हेकल्स जर तुमचं असेल ते तुम्ही इथे नमूद करू शकता. ऑदर्स, आता ऑदर्समध्ये मित्रांनो जसं टी आर असेल किंवा तुमचं ट्रॅक्टरचं लायसन असेल ते तुम्ही इथे नमूद करू शकता. जे मोठमोठ्या गाड्या असतात किंवा तुमचं जे सी बी वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या लायसन्स असेल तुम्ही इथे नमूद करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे म्हणजे टोटल एक्सपिरियन्स. तुमचा एक्सपिरियन्स जर असेल कुठल्या ह्या फील्डमध्ये तुम्ही इथे नमूद करू शकता. त्यासाठी सर्टिफिकेट असणं इथं गरजेचं आहे, प्रायव्हेट असेल तरी चालेल मित्रांनो. Only B R O labour C P L experience जर असेल तुम्हाला इथे ते नमूद करायचं आहे. त्यानंतर डिक्लरेशन द्यायचं आहे. डिक्लरेशन म्हणजे काय, तुम्ही ही भरलेली माहिती पूर्णपणे खरी आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती नाही, इथे तुम्हाला इथे डिक्लरेशन द्यायचं आहे. प्लेस, डेट, लेफ्ट हँडचा थंब म्हणजे आपल्या डाव्या हाताचा अंगठा तुम्हाला इथे उमटवायचा आणि सिग्नेचर इथे करून द्यायचे. अशा प्रकारे हा तुम्ही मित्रांनो फॉर्म भरू शकता. आणि हा जो फॉर्म आहे तुम्हाला कोणत्या ॲड्रेसवर पाठवायचं तुम्ही तो थोडक्यात सांगतो मित्रांनो. त्यानंतर ॲडमिट कार्ड तुमचं असं असणार आहे. ते फॉ ऑफिस युजली जो काय हा बॉक्स तुम्हाला इथे दिला आहे, यामध्ये तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. सिम्पल तुम्हाला इथं फोटो लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचं नेम, त्यानंतर स सन ऑफ म्हणजे आपल्या वडिलांचं नाव, त्यानंतर हाऊस म्हणजे तुमचं पूर्णपणे डिटेल्स त्याचे, हाऊस नम नंबर म्हणजे विलेज, पोस्ट ऑफिस, तहसील, डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि पिनकोड तुम्हाला इथे नमूद करायचा आहे आणि तो तो पूर्ण पूर्णपणे डिटेल आणि परफेक्ट लिहायचा आहे. याच्यावरतीच तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्ड येणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर at the time submission of application signature आणि लेफ्ट थंब इम्प जे काय आहे तुमचं ते इम्प्रेशन म्हणजे डाव्या हाताचा अंगठा तुम्हाला इथे नमूद करायचा आहे. रिटन टेस्ट हे तुम्हाला आत्ता नाही करायचं मित्रांनो. फर्स्ट जो आहे म्हणजे तुम्हाला इथे लक्षात घ्या मित्रांनो, जो फर्स्ट कॉलम आहे सबमिशनचा तेव्हाच तुम्हाला फक्त इथं सिग्नेचर आणि लेफ्ट हँडचा थंब करायचा आहे. बाकी तुमचं जेव्हा रिटर्न होईल, फिजिकल होईल किंवा प्रॅक्टिस टेस्ट होईल त्यावेळी बाकीचे थंब तुमचे इथे येऊन जातील मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे अपेंडिक्स बी म्हणजे तुमचं जे काही सर्टिफिकेट असेल शेड्यूल कास्टचं वगैरे ते तुम्हाला इथं भरून घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जर शेड्यूल ट्रिपल म्हणजे एस टी कास्टचं असेल ते तुम्हाला हे सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. त्यानंतर जर तुमचं ई डब्ल्यू एस असेल किंवा तुम्ही बॅकवर्ड अदर बॅकवर्ड कास्टमध्ये ओ बी सीमध्ये असाल तुम्हाला हा सर्टिफिकेटचा परफॉर्मा घेऊन जायचा आहे. त्यानंतर इन्कम असेस्ट म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यासाठी हा परफॉर्मा दिला आहे. म्हणजे ई डब्ल्यू एस जर असाल तुम्ही ई डब्ल्यू एससाठी हा अशा प्रकारचा तुम्हाला दाखला घेऊन जायचा आहे. त्यानंतर जनरल इन्स्ट्रक्शन यांनी काय दिलं आहे मित्रांनो की फक्त मेल कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतात, फिमेल इथे करू शकत नाही आहेत. त्यानंतर सिटीजन फक्त इंडियन करू शकतात. त्यानंतर per person in whose favour a certificate of eligibility has been the issued by the government of India, जे तुमचे सर्टिफिकेट गव्हर्नमेंट इंडियाकडून म्हणजे ग गव्हर्नमेंटचेच असतील तेच ते इथे अप्लाय करू शकतात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की the centre of physical efficiency test आणि practice trade test and written test कुठे होणार आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता G R F centre Dighi camp Alandi road Pune यामध्ये तुमची ही टेस्ट होणार आहे. महाराष्ट्रातल्या मुलांसाठी मी पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, बेस्ट अशी बेस्ट संधी आहे, ही संधी तुम्ही सोडू नका. तुम्हाला हा जो फॉर्म आहे मित्रांनो पूर्णपणे प्रिंट करून भरून तुम्हाला ह्याच ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. त्यानंतर क्लोजिंग डेट जी आहे मित्रांनो तुम्हाला मी सांगितले की जवळजवळ सातव्या महिन्यातली क्लोजिंग म्हणजे जुलैमध्ये एक क्लोजिंग होणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर सिम्पल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला एम एच फौजी हा डॉट कॉम हा आपला वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला अधिक माहिती ही पी डी एफ सगळी मराठीतून मिळून जाईल. त्याचसोबत आपल्याला अजूनही भरपूर साऱ्या भरत्यांची माहिती तिथेसुद्धा मिळून जाईल आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ही पी डी एफ आहे, ही पी डी एफसुद्धा तुम्हाला त्याच आपल्या चॅनलवरती मिळून जाईल, वेबसाईटवरती पी डी एफ पूर्णपणे. त्यासाठी सिम्पल तुम्हाला मित्रांनो काय करायचं, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि आपली ती जी काय वेबसाईट आहे ती तुम्हाला पूर्णपणे व्हिजिट करायची आहे. आता मित्रांनो ॲप्लिकेशन फी कशी तुम्हाला करायची हे तुम्ही लक्षात घ्या. हा जो यू आर एल आहे तुम्ही ते बघू शकता की हा यू आर एल तुम्हाला पूर्णपणे कॉपी करून घ्यायचा आहे आणि ह्या यू आर एलवरती तुम्हाला पन्नास रुपयाची फी जी आहे ती तुम्हाला पेड करायची. फी फक्त कोणाला आहे, जे जनरल कॅन्डिडेट्स आणि ई डब्ल्यू एस त्यांनाच फक्त इथं फी आहे आणि जे अदर बॅकवर्ड म्हणजे ओ बी सी कास्ट आहे त्यांनाच फक्त इथं फी आहे, बाकी एस सी एस टीला इथे फी नाही आहे. बाकी तुम्ही इंग्लिश किंवा हिंदीमध्ये हा फॉर्म भरू शकता असं यांनी इथे सांगितलेलं आहे. बाकी जे काही इन्स्ट्रक्शन आहेत ते तुम्हाला वेबसाईटवरती मिळून जातील. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही मित्रांनो लाईक करा किंवा या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा अदर कोणते क्वेश्चन असतील नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. लवकरात लवकर मी त्याची उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्यासोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नोटीसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.